महाराष्ट्र उजळण्या आला सूर्य
राजकारणाच्या कुरुक्षेत्रात सामदाम दंडभेद अशा सर्वच पातळ्यांवर युद्ध लढलं जातं. कोकणही याला अपवाद नाही. परंतु अशा सर्वच पातळीवर समोरून आलेल्या शत्रूंना चारी मुंड्या चीत करत आदरणीय खासदार नारायण राणेसाहेब, आमदार आदरणीय निलेश राणेसाहेब आणि पालकमंत्री तथा राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय नितेशजी राणेसाहेब त्यांनी आपली प्रचंड ताकद दाखवून दिली आणि विरोधकांचा सुपडा साफ केला. बॅकलॉग भरून काढत खरा विकास म्हणजे काय असतो हे अवघ्या कोकणला आणि राज्याला दाखवून देण्याचं काम त्यांनी केलंय. कोकणच्या इतिहासात सोनेरी अक्षरांनी त्याची नोंद झाली आहे. पण त्याचसोबत हिंदुत्वाच्या झंझावातानं समस्त हिंदूंना जागा करण्याचं एक मोठं महत्त्वपूर्ण अभियान त्यांनी हाती घेतलंय. आज या हिंदुत्वाच्या झंझावातानं अवघा कोकणवासीय खडबडून जागा झालाय आणि आपल्या हिंदुत्वासाठी तो आता ताट मानेनं संघर्ष करण्यासाठी सिद्ध झालाय. कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेश राणे यांनी आपल्या मतदारसंघातल्या गावागावात हा विकासाचा आणि हिंदुत्वाचा झंझावात पोहोचवलाय आणि आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसोबत या कार्यात त्यांना अत्यंत महत्त्वाची आणि भक्कम साथ दिली ते शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत यांनी.
लव जिहाद झालं, लँड जिहाद झालं, अजून काय काय जिहाद करणार आहेत आपण, फक्त नावच यांची मोजत बसायची. ते आपल्याला फटके टाकत चाललेत, आपण त्यांना फटके टाकणार आहे का नाही, की आपण कुठल्या तरी आदेशाची वाट बघणार आहे?
आपल्या राजकीय प्रगल्भतेची, दूरदृष्टीची आणि अभ्यासाची झलक आदरणीय निलेश राणे यांनी लोकसभेत अगदी कमी वयातही दाखवली होती. कोकणच्या विकासाला गती देणारं हेच उगवतं नेतृत्व आहे अशी अनेक राजकीय तज्ज्ञांची आणि जाणकारांची प्रतिक्रिया होती. मध्यंतरीच्या काळात त्यांचा पराभव झाला, परंतु राखेतून उत्तुंग झेप घेणाऱ्या फिनिक्स पक्षाप्रमाणे त्यांनी पुन्हा विजयाची झेप घेतली आणि आपली ताकद सिद्ध करून दाखवली. इतकेच नव्हे तर आमदार म्हणून निवडून आल्यावर अनेक महत्त्वाच्या प्रश्नांकडे त्यांनी सभागृहाचं लक्ष वेधलं आणि आपली परिपक्वता, अभ्यास दाखवून दिला. अल्पावधीतच कोट्यावधींचा निधी आणून आपली कार्यक्षमताही सिद्ध केली.
कुडाळ मालवण मतदारसंघात विधानसभा क्षेत्रात अतिशय आनंदाचं वातावरण आहे, कारण शिवसेनेकडे हा मतदारसंघ आल्यानंतर निलेश राणे जेव्हा पक्षप्रवेश झाला ऑक्टोबर महिन्यात आणि जे शिवधनुष्य पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेबांनी निलेश राणे साहेबांच्या हातात कुडाळच्या सभेत दिलं ते त्यांनी समर्थपणे पेलवलं आणि एवढी अटीतटीची ही लढत झाली. त्यात त्यांचा सर्व कार्यकर्त्यांच्या आशीर्वादाने आणि आदरणीय दत्ता सामंत साहेबांच्या व्यूहरचनेतून हा एक आणि आदरणीय आमचे नेते नारायण राणे साहेबांच्या अध्यक्षतेखाली हा संपूर्ण इलेक्शनचा प्रवास झाला. आणि ते ते निवडून आल्यानंतर साहेब त्यांनी जे काय ह्या दहा वर्षाचा बॅकलॉग जसा भरून काढायचा तो अत्यंत व्यवस्थितपणे हाताळला आहे. आज ते विधिमंडळात म्हणा, विधानसभेच्या संपूर्ण सभागृहात साहेब अत्यंत चांगल्या पद्धतीने आपल्या सिंधुदुर्गातले प्रश्न मांडतायत, आपल्या मतदारसंघातले प्रश्न मांडतायत. त्यामुळे लोकांच्या मनात एवढी मोठी त्यांची जागा निर्माण झाली आहे की प्रत्येकाच्या मनात हवा आपल्याला आपला आमदार, आपल्याला हवा तो आमदार आज ह्या मतदारसंघात मिळाला आहे. त्यामुळे एक उत्साहाचं वातावरण आहे.
आपल्या कार्यकर्त्यांशी, मतदारांशी निवडणुकीच्या पलीकडं जीवाभावाचं नातं जोडणारं नेतृत्व म्हणून आदरणीय निलेशजी राणे यांची ओळख आहे. सर्वसामान्यांना मदत करणं, कार्यकर्त्यांचं भक्कम जाळं निर्माण करणं आणि विकासाची गंगा वाडीवस्तीपर्यंत पोहोचवणं यासाठी अहोरात्र राबणारं हे व्यक्तिमत्व. नेतृत्व असं कसदार आणि दमदार असेल तर कार्यकर्त्यांचं जाळंही अभेद्य असं तयार होतं. याच कार्यकर्त्यांच्या अभेद्य जाळ्याला कोणत्याही शत्रूनं तोडण्याचा प्रयत्न केला तर त्या शत्रूला अशी अद्दल घडवली जाते की पुन्हा तो वाटेला जात नाही. कारण निलेशजी राणेंच्या या अभेद्य कार्यकर्त्यांचं नेतृत्व करतायत ते दत्ता सामंत.
महायुती आमची आहे. जरी मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख असलो तरी आम्ही नव्वद सालापासून माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते या जिल्ह्यातले, ज्यात आम्ही सगळेच उभे आहोत, ते हे सगळे राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोठे झाले. आम्ही राजकीय करण्याचा बाळकडू सगळं आम्हाला राणेसाहेबांनी दिलेलं आहे. आणि राणेसाहेब हे भाजपमध्ये आहेत आणि निलेशजी हे शिवसेनेमध्ये आहेत. त्यामुळे आमच्या महायुतीमध्ये इथे कुठे वाद नाही आहे. जे महायुतीमध्ये जे धोरण ठरेल आणि राणेसाहेब जे सांगतील त्याप्रमाणे पुढची रणनीती ठरेल. त्यामुळे राणेसाहेब हे जे बोलतील त्याप्रमाणे या ठिकाणची इलेक्शन होतील, महायुतीच्याच माध्यमातून होतील. त्यामुळे आमची शक्ती वेगळी, भाजपची शक्ती वेगळी असं काय नाही. आम्ही सगळे एकच आहोत. चांगलं आम्ही आमचं कुटुंब चांगलं नांदतं आहे. फक्त आमचा टार्गेट एकच आहे की उबाठा. आणि हा संपूर्ण तीन महिन्याचा कालखंड बघितल्यानंतर या कुडाळ मालवणमध्ये एक चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे. निलेश राणेंकडे एक आपला कर्तृत्ववान आमदार, अभ्यासू आमदार असं बघण्याचं सर्वसामान्य मतदारांचं, जनतेची भावना आहे तीन महिन्यामध्ये निर्माण झालेली आहे.
कुठचंही अवघड मिशन असो, दत्ता सामंत यांनी हाती घेतलं की ते मिशन फत्ते होणारच, हा विश्वास गेल्या काही वर्षात त्यांच्या अत्यंत उत्कृष्ट कामगिरीमुळे निर्माण झाला. नंतर पक्ष संघटना वाढीसाठी त्यांनी कंबर कसली. दिवसागणिक पक्षप्रवेश होऊ लागले आणि बघता बघता उबाठा शिवसेनेचा बालेकिल्ला ढासळला. आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय नारायण राणे साहेबांना मानणाऱ्या शिंदे शिवसेनेचा हा बालेकिल्ला बनला. दत्ता सामंत यांच्यासारखे दिलदार आणि कार्यक्षम पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समस्त कोकणवासीय एक दिलानं आपल्या पाठीशी उभे आहेत. दत्ता तिथं सत्ता, राणेंचा हुकमी एक्का. आदरणीय निलेशजी राणे साहेब यांच्या वाढदिनी त्यांना कुडाळ मालवण मतदारसंघातील समस्त मतदार, कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देताना असं म्हणावं वाटतं, साहेब आपण आणखी पुढे जा. आपल्या झंझावाती नेतृत्वाला राज्याच्या राजकारणात मोठी संधी मिळावी हीच समस्त देवदेवतांच्या चरणी प्रार्थना.